मूर्तिजापूर 25 फेब्रुवारी रोजी रेल्वे स्थानकावर सुरक्षा यंत्रणाकडून दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मॉक ड्रिल आयोजित करण्यात आला. या सरावात police, अग्निशमन दल, बॉम्ब शोधक व नाशक पथक तसेच मूर्तिजापूर शहर police स्टेशन, ग्रामीण police station, Mana police station, Borgaon police station, railway सुरक्षा बल police यांनी सहभाग घेतला. काही संशयित दहशतवादी रेल्वे स्थानकावर घुसले असून त्यांनी काही लोकांना ओलीस ठेवले आहे. घटनेची माहिती मिळताच police आणि सुरक्षा दलांनी तात्काळ कारवाई सुरू केली. संपूर्ण परिसर सील करण्यात आला आणि विशेष कमांडो पथकाने दहशतवाद्याकडून 2 लोकांची सुटका करून या मिशनमध्ये एक दहशतवादी ठार करून दुसरा शहर police स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या ताब्यात देण्यात आला. जिल्हा police अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर रेल्वे पथकावर सदर मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी आयोजित मॉकड्रिलमध्ये QRT, RCB, ETB team, उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार बोरगाव मंजू अनिल गोपाळ, रेल्वे सुरक्षा police निरीक्षक सुनील कुमार सिंग, ग्रामीण ठाणेदार श्रीधर गुट्टे, माना ठाणेदार सूरज सुरवसे, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, उपनिरीक्षक आशिष शिंदे, उपनिरीक्षक राठोड व इतर police कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्तकरिता उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष माने.
रेल्वे स्टेशनच्या प्रतीक्षालय जे आहे गृह, तेथे अतिरेकी हल्ला झाल्याबाबतचा आपण मॉक ड्रिल घेतलं, रंगीत तालीम. लोकांनी सुरक्षा बाळगावी, त्यांची सुरक्षा कशी ठेवण्यात येईल यासाठी आमच्या लोकांनाही प्रॅक्टिस व्हावी, अतिरेकी हल्ल्याला कसं तोंड द्यावं यासाठी हे ट्रेनिंग होतं. तर याच्यामध्ये अतिरेकी हल्ला झाल्याबाबतची माहिती police स्टेशनला मिळाली. त्यानुसार police स्टेशनचे PI Ajit Jadhav यांनी आम्हाला कळवलं. मी त्याप्रमाणे फोर्स अकोला येथून बोलून घेतला. RCP, QRT आणि आमचे जवळचे जे 4 police स्टेशन आहेत तिथले ठाणेदार आणि त्यांचे स्टाफ असं सगळ्यांना आम्ही इथे बोलून घेतलं. सुरुवातीला वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला अतिरेक्यांसोबत, पण तो प्रयत्न असफल झाल्यानंतर त्यांच्यावर अटॅक करण्याच्या सूचना दिल्या QRTला. QRTचे 5 जवानांनी त्यांना घेरलं आणि त्यांच्यावर अटॅक केला. त्या 2 अतिरेक्यांपैकी एक अतिरेकी ठार झाला, एकाला जिवंत पकडण्यात यश आलं. त्याला पकडून आम्ही सिटी police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आणि जो मेला त्याला पोस्टमार्टमला पाठवलेला आहे आणि 2 पोलिसांची सुटका केलेली आहे. अशा प्रकारे ही रंगीत तालीम केलेली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.